दिवशी कामकाजामध्ये काही प्रश्न हे आमच्याकडनं लोकांच्या वतीने मांडण्यात आले होते पण मांडत असताना त्याच्यावर चर्चा होऊ शकली नाही पण त्याच्यावर सरकारकडनं प्रिंटेड उत्तर आलं होत दोन प्रश्न आहेत जे राज्यासाठी महत्वाचे आहेत म्हणून या ठिकाणी मी मांडत आहे एक प्रश्न होता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी जी दोन हजार सतराला आणि दोन हजार दोन हजार एकोणीसला देण्यात आली होती त्याच्यात काही शेतकरी वंचित राहिले होते दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफी म्हणजे महाविकास आघाडी मध्ये जी कर्जमाफी झाली त्यात नव्याण्णव पॉईंट दहा टक्के लोकांना कर्जमाफी ही झाली होती शेतकऱ्यांना पण दोन हजार सतराला कर्जमाफी महायुतीच्या काळामध्ये ती जी झाली होती त्याच्यात सत्त्याऐंशी टक्के लोकांना कर्जमाफी झाली होती तेरा टक्के शेतकरी म्हणजे साडेसहा लाख शेतकरी राहिले होते दिवसा जवा जालो। आज त्या दिवसापासून जेव्हा आम्ही आमदार झालो आजपर्यंत आम्ही त्यासाठी लढत राहिलो पाठपुरावा करत राहतो राहिलो आणि काल मले सर्व मला सर्व शेतकऱ्यांना मला सांगायचंय की तुम्ही केलेला पाठपुरावा तुम्ही केलेले आंदोलन अनेक आमदारांनी केलेला पाठपुरावा आम्ही केलेला पाठपुरावा आणि आम्ही काल जो प्रश्न मांडला होता त्याला उत्तर देत असताना सरकारने मान्य केलेला आहे साडेसहा लाख शेतकरी हे जे तिथं यादीमध्ये होते पण त्यांना तिथं कर्जमाफी झाली नव्हती त्या लोकांना लवकरात लवकर पैसे हे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार गेल्या वर्षी मार्चला कमिटी फॉर्म केली होती आम्ही सगळ्यांनी प्रेशर केल्यानंतर पण पर अजूनपर्यंत त्या कमिटीचा रिपोर्ट आला नाही आम्ही सरकारला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर साडेसहा लाख शेतकरी जे पात्र आहेत पण पैसे आले नाहीत त्यांना पैसे हे सरकारकडनं लवकरात लवकर देण्यात यावे त्याच्याचबरोबर दुसरा प्रश्न जो लहान मुलांच्या वतीने शाळेच्या गणवेशाचा हा आम्ही मांडला होता अधिवेशनात बोलत असताना तुम्हाला आठवत असेल जेव्हा गणवेशचा मुद्दा मी मांडत होतो तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी तिथे दोन प्रकारचे गणवेश आणले होते एक पूर्वीचा आणि एक आत्ताचा त्याच्यात त्यांनी मला सांगितलं होतं रोहित बग क्वालिटी किती भारी आहे मी त्यांना सांगितलं होतं हे जे मटेरियल आहे ते गुजरातचं मटेरियल आहे ते काय चांगल्या क्वालिटीचं नाही तुम्ही ठीक आहे एखाद दुसरं कुठेतरी बनून मला दाखवत आहे आणि फक्त टीव्हीसाठी तिथं बोलत आहात पण मी तुम्हाला सांगतो ही योजना चालणार नाही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्यात अजितदादाने सांगितलं त्याला एक गणवेश पाठवून द्या मला दादांना सांगायचे दादा मला तर गणवेश पोचला नाहीच पण तिथं असणाऱ्या गरीबाच्या मुलांना सुद्धा गणवेश पोहोचला नाही मागच्या बाजूला देसाई साहेब होते उद्या घालून असं त्यांनी सांगितलं त्यांनी हसण्यावारी नेलं भुसे साहेब होते त्यावेळेस ते सुद्धा तिथं हसत होते आणि योगायोगाने ते आजचे मंत्री आहेत आता आम्ही त्यावेळेस मुद्दा मांडला आम्ही म्हणत होतो त्याच्यामध्ये त्रुटी आहे ते चालणार नाही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे मी खरं तर सरकारचं आता स्वागत करतो की त्यांनी तो जी आर कॅन्सल केला आणि आता नवीन ओरिजिनल पूर्वी कसा ज्या पद्धतीने गणवेश दिला जात होता तसा गणवेश आता द्यायला त्यांनी सुरुवात केलेला आहे पण कृपा करून गेल्या वेळेस सुरुवातीला गणवेश मिळाले नाही एकदा मी सांगतो की गेल्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये भ्रष्टाचार जो झालेला आहे तो सुद्धा उघडकीस आणण्याची जरूरत आहे कारण सरकार करतं असं की एखादी योजना डिस्कंटिन्यू करतं की याच्यामध्ये त्रुटी होत्या अरे पण त्रुटी काय ह्या लोकांना तुम्ही सांगा कारण का पैसा हा मंत्र्यांचा आमदारांचा नसून हा सामान्य लोक गरीबाचा पैसा आहे त्यामुळे या बाबतीत सखोल चौकशी व्हावी अशी विनंती त्या ठिकाणी करतो काल आपण जर बघितलं तर सरकारनी म्हणजे अजितदादानी बजेट तुम्ही काय करणार आहात या वर्षी लोकांना सांगा त्याच्यासाठी मोठं बजेट ठेवा जे काय बारव मंदिर जे दुर्गश्वर राहिले देवी होळकरांनी बांधली होती त्यांना पुनर्जीवित करायचं असेल त्या डागडुजीसाठी पैसा द्यायचा असेल पंढरपूरला मोठा वाढ आहे तिथं राजस्थानमध्ये वाडे आहेत उत्तर प्रदेशमध्ये वाडे आहेत मग ते तिथं नीट करून तिथं वाडा नीट झाल्यानंतर गरीब लोक, लोक जे आपल्या महाराष्ट्रातून देवदेवाला तिकडे जातात तिथं जाऊन राहण्याची व्यवस्था तुम्ही करा त्यामुळे पुन्यश्लोक अहिलेदेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त तुम्ही काय करणार आहात हे आम्ही ठाम सरकारला तिथं विचारणार आहोत त्याच्याच बरोबर या सरकारने शब्दाचा खेळ कसा केला बघा तिथं महाराज यशवंतराव होळकर महामंडळ याच्यासाठी गेल्या वेळेस हजार कोटी रुपये दिले होते एक रुपया खर्च झाला नाही आता सुद्धा तुम्ही बजेटमध्ये जर बघितलं असेल तर समाजनिहाय जातीनिहाय त्यांच्या जे महामानव आहेत त्यांच्या नावाने तिथं वेगळी वेगळी महामंडळ काढली याला झाले दोन वर्ष महामंडळाला एक रुपये दिला नाही त्याच्याच बरोबर तिथे लागणारं ला जे मनुष्यबळ आहे ते सुद्धा सरकारकडनं दिलं गेलं नाही दुसऱ्या बाजूला आम्हाला म्हणतात तुम्ही जातीवर त्या ठिकाणी राजकारण करता खरं तर ही आश्चर्याची गोष्ट आहे कारण तुम्ही जर बजेटचं बघितलं तर तुम्ही फक्त नावाचा आणि तिथे असणारा महामानवांचा वापर करता पण त्याला लागणारा जो निधी आहे जो गरीबाला तिथे मिळणार आहे तो, तो मात्र तुम्ही देत नाही म्हणजे खरं जातीवादी राजकारण जर कुणी करत असेल तर हे सरकारमध्ये बसणारे सर्व नेते असं आपल्या त्या ठिकाणी म्हणावं लागेल मी विनंती करतो या सर्व महामंडळाला पैसे दिलेच पाहिजे मोठ्या प्रमाणात दिले पाहिजे आणि तिथे असणारे जे समाज बांधव आहेत त्यांना न्याय त्या योजनेच्या माध्यमातून मिळाला पाहिजे हे आमच्या सगळ्यांची मागणी आहे आणि काल बजेटमध्ये अजून एक गोष्ट आपण बघितली असेल शिंदे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे मुख्यमंत्री असताना ज्या ज्या विविध योजना तिथे काढल्या गेल्या होत्या त्या बऱ्याचशा योजना अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे या बजेटमध्ये नाव न घेतल्यामुळे त्या कॅन्सल झाल्यात असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल त्यात महत्वाची योजना जी त्या काळामध्ये थोडस हिंदू समाजाला तिथं प्रेरित करण्यासाठी जी आणली होती की आम्ही लोकांना जेना कोणाला तिथं देवदेवाला जायचं असेल तिथं आम्ही पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं होतं पण दुर्दैव असं ती योजना या सरकारने सत्तेत आल्यानंतर बंद केली मी ज्या ज्या योजना चालू होत्या त्या चालू ठेवाव्यात त्याला निधी देण्यात यावा आणि ज्या योजना चालू ठेवल्यात त्याचा निधी वाढवण्यात यावा अशी विनंती सरकारला त्या ठिकाणी मी करतो व्यवस्थित केलाय आणखी ज्या महत्वाच्या सरकारमध्ये होत्या शिवभोजन काय असो आनंदाचा सुद्धा असो मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असो तसंच बाळासाहेब ठाकरे आपल्या असो याच्यासाठी विशेष कोणताही नीती किंवा तरतूद दिली नाही या योजना बंद होणार काय चर्चा तीर्थयात्रा योजना ज्यांचं वय पन्नास साठ च्या वर आहे अशा माता भगिनींसाठी सुरू केली होती तामझाम केला होता भाषण तुम्ही जर ऐकली तर काय भाषण त्यांनी तिथं केली होती ती योजना सुरू केली आणि बंद कधी केली हे सुद्धा लोकांना तिथं माहित नाही त्याच्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाली जी तिथं दवाखान्याची योजना सुरू केली होती त्याला निधी सुद्धा दिला गेला नाही त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर अशा इंटर्नशिप पासून बऱ्याच काही योजना आहेत त्या या सरकारनी बंद केल्या म्हणजे इलेक्शन पुरतं फक्त नाव वापरलं गेलं तिथं तांजाम केला गेला बातम्या केल्या राजकारणासाठी वापर केला भाषणं केली गेली, गेली आणि त्यात सत्ता आल्यानंतर मात्र या योजनेचा विसर सरकारला कुठंतरी पडलाय असं आपल्याला म्हणावं लागेल नाही तर त्यांच्या अंतर्गत काहीतरी कुरगड्या असल्यामुळे फक्त त्या शिंदे साहेबांनी सुरू केल्या म्हणून आता बंद करायच्यात असा कुठला निर्णय जर दादांमध्ये आणि मुख्यमंत्र्यांमध्ये झाला असेल तर त्यांनाच त्या ठिकाणी माहिती नाही तर शिंदे साहेबांना माहिती पण हा जो काही छळ आणि खेळ या आ, इले या सरकारमध्ये सुरू झालाय एकामेकामध्ये त्या मात्र त्याच्यामुळे मा, मात्र इथं असलेल्या सामान्य लोकांचा छळ आणि खेळ मात्र होतो हे आपल्या सगळ्यांना माहिती असावंकडून सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येत नाही की कोणतीही योजना बंद होणार नाही आमचं पाच वर्ष सरकार आहे त्यामुळे पहिल्या वर्षीच सगळ्या योजना निधी किंवा या सगळ्या गोष्टी होणार नाहीत मात्र पुढच्या अर्थसंकल्पात आम्ही सगळ्या गोष्टी वगैरे म्हणाले की मी एकवीसशे रुपये करेन असं कधी म्हणालोच नाही असं मला सांगू कधी म्हणालो आपले दाखवा तेवढं एवढं देवेंद्र पण त्याच्यावर म्हणाले की एकवीसशे जेव्हा करायचे असतील तो आम्ही घोषणा आधी बघा आमच्या सगळ्यांचं हेच हेच मत आहे की जर तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये बोलला असता की आम्ही पंधराशे वरण एकवीसशे लाडक्या बहिणी योजनेचं मानधन करू पण ते दोन वर्षानंतर सत्तेत आल्यानंतर करू तर आम्ही मान्य केलं असतं तुम्ही शेतकऱ्याला म्हणाला कर्जमाफी करतो हे तुम्ही बोललात तर आहातच पण तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा प्रिंट केलेला आहे तिथं तुम्ही काय परवा तुम्ही थोड्या दिवसापूर्वी जर बघितलं असेल पंतप्रधान साहेबांच्या एका व्ही मध्ये आपले राज्याचे आजचे मुख्यमंत्री तिथं सांगत असताना काय म्हणतात आम्ही सुद्धा एक नमो योजना सुरू केली आहे शेतकऱ्याला दर महिन्याला तिथं मदत करण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही तीन हजार रुपयाची वाढ करत आहोत म्हणजे लोकांना फसवलं ते फसवलं पण पंतप्रधान साहेबांच्या मध्ये तुम्ही पंतप्रधान साहेबांना सुद्धा फसवलं असं म्हणायचं का त्याच्याच बरोबर दादा जे म्हणतात की मी बोललोच नव्हतो पण तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही दिलं होतं की पंधरा शेवन एकवीसशे करणार आहात आमचं मत एवढंच आहे की इलेक्शनच्या काळामध्ये घसा कोरडा होऊच तर तुम्ही म्हणत होता की आम्ही एकवीसशे करू आम्ही कर्ज माफी करू आम्ही भावांतर योजना आणू आम्ही युवांसाठी नोकऱ्या देऊ आम्ही बेरोजगार युवांना तिथे स्टायपन देऊ आम्ही हे करू आम्ही ते करू पुन्हा श्लोक आई देवी ओळकरांची जयंती येते आम्ही एवढा खर्च करू आम्ही जे काही तिथं जात निहाय नाहीतर जे महामानव निहाय तिथे तुम्ही जे महामंडळ आम्ही सुरू केले आहेत मोठा निधी तिथं देऊ आणि समाज बांधवांना आम्ही मदत करू पण दुर्दैव असं की आता त्या बाबतीत ते साधा शब्द सुद्धा काढत नाहीत मग तुम्ही मुंबई मुंबईच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी थांबलाय का तिथं तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनसाठी थांबलाय का तुम्ही डायरेक्ट लोकसभेसाठी थांबलाय हे लोकांना सांगावं म्हणजे जे काय तुम्ही करता फक्त इलेक्शनच्या आधी जुमला करता इलेक्शन झालं तर मात्र लोकांना विसरून जाता असं आपल्याला म्हणावं लागेल तसं बघितलं तर मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवली असं आपल्याला म्हणावं लागेल आणि ठीक आहे जिथं कुठं एखादा नेता पॉवरफुल असेल असा विचार तिथं केला गेलाय पण याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही ओव्हरऑल जर बघितलं तर जो कॅपिटल आउटले आपण ज्याला म्हणतो ज्याच्यामुळे कुठेतरी इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणात वाढतात नाही ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होतं त्याच्यामध्ये दोन टक्क्यामध्ये घट ही आपल्याला मात्र त्या ठिकाणी दिसते आणि या सगळ्या योजना आपण जर घेतल्या त्याचं प्रोव्हिजन बघितलं आणि वर्षाला जो निधी लागणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा घट ही मोठ्या प्रमाणात दिसते म्हणजे गेल्या वर्षीचं बजेट फक्त बेचाळीस टक्के तुम्ही वापरलं तो निधी तिथं वापरला आता तुम्ही मोठं बजेट जाहीर केलं ते सुद्धा डिफिशियंट तुम्ही जाहीर केलेलं आहे तुटात त्याच्यामध्ये तूट असणार आहे हे तुम्ही मान्य करता म्हणजे ही तूट उद्या जाऊन किती मोठी होणार आहे हे तुम्ही मान्य करा दुसरं एम एमएसआरडीसी ज्याच्यामध्ये गाबा आहे त्याचा पैसा आहे मलिदा आहे तो मलिदा मात्र तुम्ही सोडलेला ना नाही त्याला निधी अलोकेशन चांगल्या पद्धतीचं चा तुम्ही केलेलं आहे मोठ्या प्रमाणात निधी पर किलोमीटर जर खर्च काढला वेळासारखा खर्च म्हणजे नॅशनल हायवेला पैसे लागत नाहीत तेवढे इथं स्टेट हायवेला या सरकारच्या काळामध्ये तिथे लागतात कारण आजो MSIDC, MSIDC आए, तेचा मोठा हा जो एम एस आय डी सी एम एसआरडीसी आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा हा पूर्वी खाल्ला गेला आहे हे आम्ही सातत्याने तिथं सांगितलं आहे पुणे रिंग रिंगरोडमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं मोठ्या प्रकारात तिथं कॉस्ट एस्क्युलेशन झालंय त्यामुळे आता काल बोलत असताना जो शहाऐंशी हजार कोटी रुपये जे तुम्ही त्या कॉरिडॉरसाठी देणार आहात ते आपलं कुठला तो तीर्थयात्रा ति, शक्तीपीठ महामार्ग हजार कोटी त्याला अलोकेट केलेत आता उद्या जाऊन एस्किलेशन बघता मी तुम्हाला आजच सांगतो की हे एक लाख पंचवीस हजार वर जायला वेळ लागणार नाही तर न शेतकऱ्याचा फायदा होणार फक्त फायदा कोणाचा तर नेत्यांचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा फायदा होईल असं मला वाटतं आता पुण्यामध्ये नुकतीच एक बलात्कार प्रकरण समोर आलं होतं ता। काल देखील रात्री मार्केट मध्ये रात्रभर अंधार होता लाईट गायब झाली होती त्यामुळे पुन्हा एकदा हाल हालचाली काय नाही प्रताप सरक यांनी त्या प्रकरणाला एक